श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर मंडळी, तुम्ही जर हा मंत्र संपूर्ण मनोभावे ऐकला तर तुमच्या मनातील एक शक्ती जागृत होईल, ब्रह्मांड जागृत होईल आणि या मंत्राद्वारे तुम्ही त्या ब्रह्मांडाशी जोडले जाल आणि मग तुम्ही जी पण इच्छा मागाल, पैसा असो किंवा आत्मिक शांती असो किंवा अजून काही असो, ते त्वरित पूर्ण होईल ही मात्र खात्री आहे. तुम्ही अनेकदा मनाने खचून गेला असाल, विचार करत रडत बसला असाल की माझ्याच वाट्याला हे सर्व दुःख का, मला सुख कधी मिळेल, मी माझ्या जीवनात आनंद कधी येईल, माझ्याही जीवनात हसू कधी फुलेल. परंतु आज स्वतः स्वामी तुमच्यासमोर हा मंत्र घेऊन आले आहेत. हा योगायोग नाही, तर स्वामींनी जाणून तुमची निवड केली आहे आशीर्वादासाठी. स्वामी म्हणतात, हे प्रिय माझ्या बाळा, तू अतिशय खास आहेस. तुझ्यामध्ये असे काहीतरी असाधारण आहे, ते सर्वांकडेच मिळत नाही. ते म्हणजे तुझी प्रामाणिकता, तुझा आत्मविश्वास आणि तुझा संयम. तुझ्यावर अनेक प्रसंग आले आणि तू त्यातही टिकून राहिलास. आत्मविश्वासाने, संयमाने, धैर्याने तू माझे नामस्मरण केलेस. माझ्या नामाचा तुला कधीही विसर पडला नाही आणि म्हणूनच बाळा, मी आज तुला असे काही देण्यासाठी आलो आहे ज्याची तू जन्मजन्मांतरामध्ये वाट पाहत होतास आणि त्यामुळेच हे अख्खं ब्रह्मांड तुझ्याकडे खेचलं गेलं आहे. या स्वामींच्या संदेशाकडे, मंत्राकडे दुर्लक्ष केलात तर पश्चाताप करावा लागेल, कारण हा मंत्र तुमच्या आतील अनेक शक्त्या जागृत करेल, जेणेकरून तुमची सर्व दुःख नष्ट होतील. तुमच्या अंतःकरणात जी शक्ती, जी ऊर्जा, जे तेज लपलेले आहे तेच सर्व आता बाहेर पडणार आहे. ही तीच वेळ आहे जेव्हा तुमची साठलेली ऊर्जा प्रवाहित होऊ लागेल. तुमच्या स्वप्नांना पुन्हा जीवनदान मिळेल आणि तुम्ही हरवलेला विश्वास, करणारी काळजी, येणारे अत्यंत निगेटिव्ह विचार या सर्वांचा नाश होईल. मंडळी, आयुष्य हे खूप खास आहे. आपल्याला कितीतरी योन्या गेल्यानंतर मनुष्य जन्म येतो आणि त्याला मग तुम्ही अशा वाईट विचारात वाया घालवणार आहात का? तुमचा जन्म घेणे हा काहीतरी उद्देश असणार आहे आणि त्यामुळे तुम्ही स्वामीचरणी या. तुमचा काय उद्देश आहे ते कळेल, तुम्ही सुखी व्हाल, तुम्हाला हवं ते मिळेल. हा काही योगायोग नाही. तुम्ही लहानपणापासून अशा काही गोष्टी ऐकल्या असतील ज्यामुळे तुमच्या आत्मविश्वासाला तडा गेला असेल. कदाचित तुमच्या पायाला पाठीमागे खेचले असेल की तू नाही पुढे जाऊ शकत, तू नाही हे करू शकत, नाही तू हे होणार नाही तुझ्या हातून. हा जो नाही आहे तोच आता तुम्हाला खोडायचा आहे. परंतु मंडळी, स्वामी तुमच्यात नेहमीच अशा काही अनोख्या गोष्टी पाहतात ज्या तुमच्यासाठी फायदेशीर असतात आणि तुमच्या उन्नतीसाठी उपयोगी असतात.
आणि म्हणूनच या मंत्राचा तुमच्यापर्यंत प्रवाह सुरू केला आहे. मंडळी, असे होते ना कधी कधी आपल्या अगदी जवळ यश येतं परंतु ते हातातून निसटून जातं. यात काहीतरी दैवी गोष्टी असतात ज्या आपल्याला कराव्या लागतात, त्या आपण केलेल्या नसतात. अध्यात्म हे कधी काय कुठे घडवेल सांगता येत नाही. त्यामुळे स्वामी हे अशक्यही शक्य करणारे आहेत. तुम्हाला जर पैसा हवा असेल, तुमच्या प्रगती हवी असेल, तुमचे काही कामं अडकली असतील, तुमच्या जागा जमिनींचे व्यवहार अडकले असतील, अनेक प्रश्न असतात किंवा आजारपण असेल किंवा एखादी गोष्ट तुम्हाला हवी असेल किंवा तुम्हाला प्रगती हवी असेल, घर, गाडी, बंगला याची तुम्हाला आशा असेल, परंतु कमी आर्थिक पैशामुळे, आर्थिक विवंचनेमुळे तुम्ही ते पूर्ण करू शकत नसाल, तर मंडळी हा मंत्र तुम्ही स- संपूर्ण ऐका, नक्कीच तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील आपले श्री स्वामी समर्थ महाराज.
तर मंडळी, हा स्वामीमय व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. मंडळी, चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि व्हिडिओला लाईक देखील करायचे आहे. मंडळी, हा मंत्र मोबाईलवर लावायचा आहे. डोळे घट्ट मिटून घ्यायचे आहेत. डोळ्यांसमोर स्वामींची मूर्ती आणायची आहे आणि स्वामींना प्रार्थना करायची आहे. हे स्वामी महाराजा, माझे हे संकट दूर कर, माझी ही इच्छा पूर्ण कर, माझे कुटुंब सुखासमाधानाने राहू देत. मंडळी, स्वामी हे भक्तवत्सल आहेत. ते भक्तांवर खूप प्रेम करतात. त्यांनी आपल्या भक्तांना बाळ मानलेले आहे आणि आई बाळाची इच्छा तर पूर्ण करणारच. त्यामुळे स्वामी तुम्हाला नक्कीच मदत करतील. मंडळी, एवढं सगळं करायला अर्धा मिनिट खूप झाला आणि एवढा वेळ तर तुमच्याकडे असेलच. बाकीचा सर्व व्हिडिओ तुम्ही मोबाईलवर सोडून द्या, तो त्याची पॉझिटिव्हिटी पसरवत राहील. तुम्ही दैनंदिनी कामं करता करता त्या मंत्राचे श्रवण करा आणि मनातल्या मनात जप देखील करा, फायदा नक्कीच होईल. तर पाहूया तो शक्तिशाली रहस्यमय मंत्र काय आहे. तो मंत्र असा आहे. ओम श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. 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 ओम श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः.
ओम श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः.
ओम श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः.
ओम श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः.
ओम श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः.
ओम श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः.